मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने नुकताच जनसुरक्षा कायदा पारित केला आहे. हा कायदा बघता सरकारला इतके मोठे अधिकार मिळतात की कुणालाही कोणताही न्यायालयाचा आदेश न घेता अटक करता येते किंवा घरात नजरकैदेत ठेवता येते. हा जनसुरक्षा कायदा दोन दिवसापूर्वी विधानसभेत पारित करण्यात आला. तो रद्द करण्यात यावा या मागणीसाठी शनिवारी दिनांक बारा जुलै रोजी मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष तसेच शहरातील नागरिकांच्या वतीने जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात अनेक जण सहभागी झाले होते. यावेळी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन संघटनेचे लखन बोंडवे, युवासेना उबाठाचे अजित चौधरी, सरकार भीमराज ग्रुपचे आनंद कांबळे तसेच पत्रकार मोहन जाधव यांनी आक्रमक मनोगते व्यक्त करत सरकारवर जोरदार टीका केली. यावेळी मनोगत व्यक्त करताना उपस्थितांनी सांगितले की हा कायदा लोकशाहीसाठी धोकादायक आहे, कारण आपले बोलण्याचा आणि विचार मांडण्याचा हक्क हिरावला जातो. जर एखाद्या व्यक्तीने सरकारविरोधात आवाज उठवला, आंदोलन केले किंवा प्रश्न विचारले तर या कायद्याचा वापर करून त्या व्यक्तीला अटक केली जाऊ शकते. विरोधकांना दाबण्यासाठी वापरण्याची शक्यता या कायद्याचा गैरवापर करून सरकार आपले विरोधक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि सामान्य जनता यांना गप्प बसवू शकते. आपल्या मूलभूत हक्कांवर आघात, आपल्याला संविधानाने दिलेले हक्क, बोलण्याचा, आंदोलन करण्याचा, शांततेत विरोध करण्याचा हक्क या कायद्यामुळे धोक्यात येतात. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं. हा कायदा लागू झाल्यावर लोक भीतीपोटी काहीच बोलायला तयार होणार नाहीत. त्यामुळे समाजात तणाव आणि दबाव वाढतो. हा कायदा रद्द करून आपली लोकशाही वाचवणे अत्यंत गरजेचे आहे. आपले हक्क जपण्यासाठी, आपल्याला प्रश्न विचारण्याचा अधिकार जपण्यासाठी हा कायदा तात्काळ मागे घेतला पाहिजे. समाजात शांती आणि विश्वास टिकवण्यासाठी, सरकारवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा कायदा रद्द होणे गरजेचे आहे. या आंदोलनातून उपस्थित सर्वांनी सरकारला स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर हा कायदा तात्काळ रद्द करण्यात आला नाही तर भविष्यात आणखी मोठ्या प्रमाणात आंदोलनं उभारली जातील आणि सरकारच्या विरोधात तीव्र लढा दिला जाईल, असे सामूहिकरित्या सांगण्यात आले. जनसुरक्षा कायदा त्वरित रद्द करा, लोकशाही वाचवा, संविधान वाचवा, सामान्य नागरिकांचे हक्क सुरक्षित ठेवा अशा घोषणांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक व परिसर दणाणून गेला. यावेळी मुख्यमंत्र्यांना पोलीस ठाण्यामार्फत पी एस I Rahul Patange यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विठ्ठल पाटील, जावेद ढोबळे, मराठा सेवा संघाचे संजय सावंत, श्रीधर इंगळे, काँग्रेसचे राहुल वाघ, पत्रकार अजिंक्य मुरुमकर, संभाजी ब्रिगेडचे गोविंद सोबाजी, व्हीबीव्हीपीचे किरण गायकवाड यांच्यासह संजय आळंगे, गणेश कडगंचे, अल्ताफ जवळे, दत्ता खरटमल, श्रावण इंगळे, हुसेन तांबोळी यांच्यासह विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या फेसबुक पेजला फॉलो करा. तसेच आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.